या पाच गोष्टी तुम्हाला गरम करून अजिबात खायच्या नाहीये, कारण जर या पाच गोष्टी तुम्ही गरम करून खाल्ल्या तर तुम्हाला फूड पॉइझन होऊ शकतं. त्यामध्ये नंबर वन आहे तो म्हणजे भात. रात्रीचा शिळा भात जर आपण गरम करून खाल्ला तर त्याच्यामध्ये बॅक्टेरिया तयार झालेले असतात आणि हा भात परत गरम केला त्यानंतर ते बॅक्टेरिया पूर्णपणे मरत नाही, त्यामध्ये काही प्रमाणात बॅक्टेरिया हे शिल्लक असतात, त्यामुळे आपल्याला डायजेशनला प्रॉब्लेम येऊ शकतो, आपल्याला फूड इन्फेक्शन होऊ शकतं. नंबर टू ते आहे मशरूम. मशरूम हे आपल्याला सारखं सारखं गरम करून अजिबात खायचं नाहीये, कारण या मशरूममध्ये जास्त प्रमाणामध्ये प्रोटीन असतं आणि हे जर मशरूम आपण सारखं गरम करून खाल्लं तर ते प्रोटीन इम्बॅलन्स होऊन त्याचा परिणाम आपल्या शरीरावर होऊ शकतो. नंबर तीन आहे ते म्हणजे तेल. असं तेल ज्यामध्ये काही पदार्थ हे डीप फ्राय केलेले असतात, जसं की भजी, चिकन, अंडे असे पदार्थ जर तळून हे तेल साईडला ठेवलं असेल आणि हेच तेल आपण जर परत दुसऱ्या गोष्टींसाठी वापरत असाल तर ह्या तेलामुळे कोलेस्ट्रॉल देखील वाढणार आहे, त्यामुळे आपल्याला लिव्हरला प्रॉब्लेम होणार, हार्टला प्रॉब्लेम होणार. म्हणून हे डीप फ्राय केलेले, डबल रियूज केलेलं तेल अजिबात वापरायचं नाहीये. चौथा आणि पाचवा आहे ते म्हणजे चिकन आणि अंडी. चिकन आणि अंडी यामध्ये सुद्धा खूप प्रमाणामध्ये प्रोटीन जास्त असतं आणि आपण जेव्हा चिकन अंडी हे सारखे सारखे गरम करून खातो तेव्हा त्यामधले जे प्रोटीन असतं ते इम्बॅलन्स होतं आणि आपल्या शरीरावर त्याचा परिणाम होतो. परिणामी आपल्याला फूड इन्फेक्शन होतं, पोटात दुखतं किंवा अनेक त्रास चालू होतो.